तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बुदिहाळ येथे श्री बसवेश्वर को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड या संस्थेचा भव्य उद्घाटन. प्रारंभी श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य श्री प्राणलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन सोहळा पार पडला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते महालक्ष्मीच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालं. संस्थेच्या मंडळाकडून परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आलेल्या मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी माध्यमांशी बोलताना जयसिंग पाटील म्हणाले, सहकारातून समृद्धीकडे जाणाऱ्या श्री बसवेश्वर को-ऑपरेटिव्ह सोसायटी संस्थेचा आज उद्घाटन सोहळा पार पडला. शेतकऱ्यांच्या आर्थिक व जीवनावश्यक गरजा भागवणं आणि शेती उत्पादन वाढवणं यासाठी विविध सेवा पुरवणाऱ्या संस्था म्हणजे श्री बसवेश्वर को-ऑपरेटिव्ह सोसायटी. सहकारी संस्था समाजातील गरीब घटकांच्या हितासाठी स्वयंमदत आणि परस्पर मदत या तत्वावर काम करते, अशी पाटील यांनी माहिती दिली.
गरजू लोक असतात, त्यांना कर्जाच्या माध्यमातून त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी आमच्या ह्या संस्थेमार्फत काहीतरी लाभ व्हावा, त्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात, ह्या उद्देशानं आम्ही एक मनात संकल्पना घेतली आणि त्या उद्देशानं या संस्थेची आम्ही स्थापना करायचं ठरवलं आणि सर्व संचालक मंडळ आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या सहकार्यातून हे आज उद्दिष्ट आम्ही पूर्ण केलेलं आहे. आणि हेतून पुढं ह्या संस्थेमार्फत आम्ही कमी व्याजामध्ये कर्जदारांना कर्ज पुरवठा करून त्यांची आर्थिक प्रगती करण्याचं ध्येय मनाशी बाळगलेलं आहे. आणि ह्या ध्येय बाळगल्यानंतर आमचं समाजाशी जे असलेलं संबंध अधिक दृढ व्हावं आणि त्यांचं आमचं संबंध सुधारावं, तसंच त्यांची प्रगती व्हावी आमच्या या सहकार्याच्या माध्यमातून, तसंच इतर सभासदांच्या माध्यमातून, ठेवीदारांच्या माध्यमातून आमच्या संस्थेला सहकार्य व्हावं अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि इथून पुढं आमच्या संस्थेमार्फत RTGSची सोय लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचं आम्ही ध्येय बाळगलेले आहे. तसंच सोनं तारण कर्जसुद्धा आम्ही आमच्या संस्थेमार्फत कमी व्याजामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. तसंच वाहनांच्यासाठी कर्ज, फोर व्हीलर असू दे, टू व्हीलर असू दे किंवा कोण एखादा व्यक्ती घर बांधण्यासाठी कर्ज पाहिजे असेल तर त्यांना या माध्यमातून, या संस्थेमार्फत, जसं बसवेश्वर कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून आम्ही त्यांना ते कर्ज पुरवठा करू, असं मी सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, चेअरमन, व्हाईस चेअरमनच्या वतीनं असं मी तर सांगू इच्छितो. आणि ज्या मायक्रोलोन जे कर्ज मिळते महिलांच्यासाठी, इतर कर्ज तर आम्ही उपलब्ध केलेलंच आहे, पण आमच्या गावातल्या बऱ्याच महिला संघामार्फत जे कर्ज बाहेर गावाला जाऊन घेतात, त्या महिलांच्यासाठी आम्ही बुदिहाळ गावामध्येच अशी सोय या संस्थे बसवेश्वर कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून करणार आहोत आणि महिलांनी त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा अशी मी त्यांना आमच्या संस्थेच्या वतीनं कळकळीची विनंती करतो. आणि या संस्थेमध्ये आम्ही बसवेश्वर कुबेर महालक्ष्मी योजना ठेवलेली आहे, लखपती योजना ठेवलेली आहे, त्याचाही ठेवीदारांनी लाभ घ्यावा असंही मी इथं सर्व ठेवीदारांना सांगू इच्छितो. आणि ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन समारंभासाठी आलेले बाहेरगावाहून आलेले सभासद, आमचे मित्रमंडळ, तसेच संचालक मंडळीचे हितचिंतक, गावातील ग्रामस्थ आणि सभासद या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि उपस्थित राहून या कार्यक्रमाची उद्घाटन समारंभाची शोभा वाढवली. त्याबद्दल या संस्थेच्या वतीनं, सर्व संचालक मंडळीच्या वतीनं, चेअरमन आणि व्हाईस चेअरमनांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो, हार्दिक हार्दिक असं आभार मानतो. तसंच आमची संस्थेचं वेळ 10 ते 3:30 पर्यंत ठेवण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. तिथून पुढे सुद्धा ज्या आमच्या गावातील गरजू माणसांना काहीतरी एक अडचण आली, त्यांनी एक साधा चेअरमन किंवा व्हाईस चेअरमन किंवा संचालक मंडळींना फोन करायचा. आमचा त्यातला एकटा तरी माणूस त्यांच्या गरजेसाठी 24 तास आम्ही उपलब्ध करून देण्याची योजना आमच्या मनाशी बाळगलेली आहे आणि त्याचा ह्या सर्व गरजू लोकांनी उपभोग करून उपयोग करून घ्यावा अशी मी संस्थेच्या वतीनं या सर्व गरजू लोकांना विनंती करतो. अंदाजे आमच्या संस्थेमध्ये एक 25 लाखापर्यंतची ठेव जमा झालेली आहे, 25 ते 30 लाख रुपयेपर्यंतची. जसं आपण मुहूर्तानं ठेव ठेवून घेतो त्याचप्रमाणे आमच्या संचालक मंडळांच्या मनात एक संकल्पना आहे की जसं आपण ठेव ठेवून घेतो त्याच पद्धतीनं आपण कर्जदारकांना कर्जही दिलं पाहिजे. त्या उद्दिष्टानं आज आम्ही 2 टू व्हीलर या संस्थेमार्फत आज आम्ही वितरण परमपूज्य प्राणलिंग स्वामीजींच्या हस्ते त्या 2 टू व्हीलरचं आज आम्ही इथं वितरण केलेलं आहे. आणि ही संस्थेची वाटचाल कर्ज देण्याची आणि ठेव ठेवून घेण्याची वृद्धिंगत व्हावी, वृद्धावत व्हावी, त्यात वृद्धी व्हावी अशी मी प्राणलिंग स्वामीजींच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांनी बसवेश्वर महाराज आणि प्राणलिंग स्वामीजी आम्हाला शक्ती देवोत, त्या संस्थेला शक्ती देवोत, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळाला अशी शक्ती देवोत की ज्या पद्धतीनं तुम्ही जास्त ठेवी ठेवून घेता त्या पद्धतीनं जास्तीत जास्त कर्ज वितरण करण्याची शक्तीसुद्धा परमेश्वर आम्हाला देऊ देत, बसवेश्वर महाराज देऊ देत, प्राणलिंग स्वामीजी देऊ देत अशी मी गुरुचरणी प्रार्थना करतो. आणि
आपण बसवेश्वर बँक उद्घाटन केलं होतं. हा उद्घाटनानिमित्त सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य सर्वांना आपलं वंदन. आता काळात भरपूर बँक होत आहे, भरपूर बँक उद्घाटन होत असते. काही वेळानं ते भरून पडलेलं भरपूर आहे. त्याच्यामध्ये एक आज नवीन सर्व मिळून बुदिहाळ गावात बसवेश्वर बँक उद्घाटन केलं.
चांगलं गोष्ट आहे. इथनं निपाणीला जाऊन पैसे ठेवणे आणणे, वेळ जाणे, आपलं गावात आपलं बँकमध्ये ठेवायला काही प्रश्न नाही. सर्व असलं तर तुम्ही पै पाहुणाच आहे, काय एवढं काही प्रश्न येत नाही. त्यासाठी आपण जास्तीत जास्त पैसे ठेवावं, फक्त ठेवून विचारणार काढावं, काढल्यानंतर व्यवस्थित पैसे भरावं. पै पाहुणे आहे उद्या ठेवा असं काय प्रश्न ठेवू नको. कसं आहे, संबंध आला तर सर्व प्रश्न येत असते. आपलं पैसे देता वेळी ठेवता वेळी एवढं काळजी असते, घेता वेळी एवढंच काळजी असावं. ही बँक एक वर्षात कोटीनं व्यवहार होऊ दे, देव बरोबर होऊन लवकर लवकर पैसे गोळे होऊ दे म्हणून सांगून आज आपल्याला बोलून दोन गोष्टी बोलायला संधी दिलं सर्व बुधाळकरांना.
संस्थेचे चेअरमन सूर्यकांत पाटील, व्हाईस चेअरमन सौ सुनीता पाटील, गणपती पाटील कोटावळे, ज्ञानदेव संकपाळ, श्रीकांत संकपाळ, हाल शुगरचे माजी चेअरमन सुकुमार पाटील, चंद्रकांत पाटील, श्रीरंग देसाई, हाल शुगरचे माजी व्हाईस चेअरमन SS Dhavane, Bajrang Patil, Dadaso Budihal, MK Mane, Balaso Patil, GM Patil यांच्यासह संस्थेचे संचालक मंडळ, ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.